वाळू कारवाई, भूमाफियावर कारवाई, सूर्यावर कारवाई, गोऱ्यावर कारवाई, बाबावर कारवाई. गेल्या तीस दहा दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा उपाध्यक्ष संजय उजळकर हे सातत्याने या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमनाथपुरातील गायरान जमीन हडप करण्यावर कारवाई करा, तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, मोरे आणि तलाठी बाबासाहेब कांबळे यांच्या तीन वर्षाच्या कारवाईची चौकशी करून त्यांच्यावर मोकांतर्गत गुन्हे दाखल करा. सोमनाथपुरातील गायरान जमिनी मोबाईलमध्ये सपाट करून करोड रुपयाचा उत्खनन त्यांनी नियमबाह्य केले, त्यांच्यावर देखील मोकांतर्गत गुन्हे दाखल करा. आज उदगीरमध्ये गेल्या तीन वर्षापूर्वी रॉयल्टी न भरता वाळू चालक वाळूचा वाहतो वाळू वाहतोया बाबा यांना हाताशी धरून दर महिन्याला वाळू चालक तीस ते पस्तीस हजार रुपये एका टिप्पामध्ये देऊन सगळा गोंधळ करून खुलेआमपणे वाळूची वाहतूक करतायत. या सर्व वाळू चालकावर, बाबावर आणि पैसे घेणाऱ्या अधिकाऱ्यावर मोकांतर्गत गुन्हे दाखल करून तीन वर्षापासून आजपर्यंत रॉयल्टी यांच्याकडून वसूल करण्यात यावी ही राष्ट्रवादी बहुजन विकास अभियानचे गेल्या तीन वर्षापासून सातत्याने आंदोलन करत असताना प्रशासन मुक्त झाले, भैरव झाले, आंदोलन झाले. पुन्हा प्रशासनाला जाहीर करण्यासाठी येणार. किती दिवस तुम्ही मुख्याची भूमिका घेणार? पुन्हा त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने मुख्य सत्याग्रह करून प्रशासनाच्या त्या मुख्यवर्तीचा आम्ही जाहीर निषेध करतात. जोपर्यंत संजय उदरकरांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने असेच आंदोलन सातत्याने करत राहणार आहोत. काल आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना यांना देखील निवेदन आमच्या महाराष्ट्राच्या सल्लागारांनी दिले. आम्ही या ठिकाणी आम्ही आंदोलन करत असताना मंत्रालयासमोर येऊन आंदोलन करणार आहोत. अहो तर सोमनाथपूरमध्ये सर्वे नंबर पस्तीस बटा चार मध्ये जवळपास पन्नास दुकानं नियमबाह्य बांधलेत. या ठिकाणी गावठाण प्रमाणपत्र नाही, येणे नसताना देखील प्लॉटिंग टाकून प्लॉटिंग विक्री करण्यात येत आहेत. हे सर्व खरेदी विक्री बंद करण्यात यावी ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. उदगीरमध्ये जे काही असे सवाळे गोंधळ होत आहे, रायटी नंबरचा वाहतूक चालू आहे, गोळ्याच्या काळापर्यंत आजच्या काळापर्यंत सर्व कारवाई चौकशी ठिकाणी व्हावी. दोन हजार बावीस मध्ये हे नियमबाह्य धरलेले वाहन आहेत, रायटी नंबरचा उत्खनन करणारे, ते वाहन देखील सोडण्याचं काम गोरेच्या काळामध्ये त्या अधिकाऱ्यांनी केलं आहे. म्हणून यांच्यावर देखील मोकादा दाखल करावे ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. विविध पुरावे देऊन आम्ही सातत्याने तीन वर्षापासून मागणी करत असताना हे प्रशासन मुक्का बनलंय याचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. जय हिंद.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.